नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे वर्ष म्हणजे आपले हे मराठी वर्ष सगळ्यांना भरभराटीचे, आनंददायी आणि तसेच आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण आपल्या छोट्याशा व्लॉगला गुरुबाळाबरोबर सुरुवात करूया. तर इथे आज मस्त असा बेत पण केलेला आहे. तसंच आमचा आता बघा इकडे
ऑन.
चला.
अरे ऑन आहे ऑलरेडी.
आता नेहमीप्रमाणे शूटिंग करत आहे माझा नातू, म्हणजे माझ्या मुलीचा मुलगा. सुट्टी असली का तो मला मदत करतो एखाद दिवशी, तर तो जमेल तशी मदत करतो. आहे 10 वर्षाचाच, अगदी छोटा आहे. सुट्टी असली तर कधीतरी येतो आणि म्हणतो आजी आजी मी करतो ना शूटिंग. तेवढीच एक मला पण आपल्या ह्या चॅनलला मदत होते. तर आता सुरुवातीला आम्ही ना पूजा करून घेतो आणि तो बघा आता आमची शूटिंग करत आहे. गुरुबाळ मस्त माझ्याजवळ येऊन बसला आहे, तो अजिबात सोडत नाही. म्हणजे ना त्याला वाटतं की आजी कुठे चालली का काय असं त्याला वाटतं लगेचच. तर चला मग आता आपण ना सुरुवातीला झेंडा बांधून घेऊन झेंड्याची पूजा करून घेऊ आणि नंतर ना मग आपल्या व्लॉगला सुरुवात होणार आहे छानशा.
कुठं लावायचा झेंडा?
इथे लावू समोर.
तिकडे ना. गुढी पाडवा, गुढी पाडवा.
आता इथे आम्ही झेंडा बांधून गुढी उभारलेली आहे. तर इथे थोडंसं माझं ना हात नाही पुरत उंचीमुळे. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे, निखिल आणि खैरनार सर अजूनही नाशिकला आहेत. तर आम्ही इथे सण मात्र आम्ही दोघं सासूसुना साजरा करत आहोत आणि नातू आहे, जावई आहेत, इथे सगळे आहेत, त्याच्यामुळे काही असं वाटत नाही आम्हाला.
नाही हो. हॅलो.
आलेले छोले भटुरे मस्त झाले. चला इथे गरम गरम छोले भटुरे होत आहे आणि आमरस सोबत.
अधुना इकडे आता सुट्टीचा आलेला आहे. उद्या म्हणजे आज सुट्टी असल्यामुळे ना कालच मुक्कामी आला होता. तर मग त्याच्या आवडतीचे छोले भटुरे आणि आमरस करणार आहोत. म्हणजे म्हटलं रसपुरी तर करायची आहे ना, मग जाऊ द्या, तर भटुरेच करूया म्हटलं. तर मस्त गरमागरम भटुरे, कसं आहे भटुरे गरमच चांगले लागतात, त्यामुळे जसे जसे जो जो जेवायला बसेल ना तसे तसे मी हे तळायला घेत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आता आमच्या घरात एक आमचा मोठा बॉस आलेला आहे, तर त्या बॉसच्या म्हणण्याप्रमाणे आमचं सगळं चालत असतं. <laughs> अर्थातच तुम्ही ओळखलं असेल आपला गुरुवार.
<laughs> गुरुवारप्रमाणे सगळं चालतं असो. तर किती पाच पक्वान्न केले त्यापेक्षा खायला किती जण मनापासून आहेत तेही हवं असतं की नाही घरात. तर आता मी आणि नैनिशा आहे, त्याच्यामुळे मी तर गोडधोड जास्त खात नाही. नैनिशा म्हटली मला पण जास्त नको आहे, मग फक्त आदूचंच आवडीचं केलं. माणसाने माणसाला जपलं, माणसाचे मन जपले आणि एकमेकांना विचार धरून चाललं तर तेही खूप असतं. तोही एक उत्सव असतो, तोही एक सण असतो. मी आता एडिटिंग करत आहे, परंतु आमच्या गुरुबाळाचा आवाज तुम्हाला मध्ये येत असेल. तर आता ना एडिटिंग मी दुपारचं करत आहे, कारण आजच्या आज मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. आणि कसं सगळं असं आवरलं गेलं ना, मग नंतर मला छान असा वेळ मिळतो. मग बाळ पण झोपलेला असतो. तर नैनिशाचं आजही ऑफिस आहे, ट्रेनिंग आहे तिचं सध्या चालू, त्याच्यामुळे ते तिचं चालूच असणार आहे. तर मी माझं आपलं घरातलं बघते.
खूप छान असा बेत आहे आज पाडव्याचा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा बेत आहे आमरस छोले भटुरे. मस्त छोटा सिंपल आणि स्वादिष्ट असा आमरसपुरी असते ना, तर त्याच्याऐवजी आम्ही छोले भटुरे केले आणि आमरस बरोबर खायला. तर आदू बाळाचं आता जेवण होतंय, नंतर मग आम्ही जेवायला बसू. तर आजचा छोटासा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर आदू काय रे, चॅनलला नवीन असाल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं तर कधीच विसरू नका.
तू कुठे आलाय?
मी आज इकडे आलोय ताजामध्ये, आजीच्या घरी.
इकडे विकासा नाही, इकडे हा मामाकडे आलाय. कुठे आलाय तू? मामाकडे. आणि आमचा गुरुबाळ बघा, आमचं गुरुबाळ बघा कुठे आलाय, कुठे आलाय दादा? दादा कुठे आलाय? मी धरते तुला, बरं धरते. गुरुबाळाला बघितलं का? आदूशी गप्पा चालल्या होत्या ना, मला पण घे, मला पण घे. कसं हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय वाव. बघितलं?
मी आदूशी गप्पा मारत होती ना, तर त्याला लगेच वाटलं अरे आजी कोणाशी बोलते, चला चला आपण पहिले बोलूया. <laughs> तर असा हा छानसा म्हणजे अगदी सोप्या पद्धतीचा बेत आम्ही आज केलेला आहे पाडव्यासाठी आणि मस्त असा रुचकर झालेला होता. आता आम्ही जेवण करतो आणि तुम्हीही मस्त खा, स्वस्त राहा. जेवण केल्यानंतर व्हिडिओ एडिटिंगला घेतलेला आहे, पुढे तुम्ही बघा तर आमचं एडिटिंग कसं चालतं. <laughs> हे हात ए बाबू नको ना.
तर दुपारच्या वेळेचा आरामाची वेळ, आमची खेळण्याची वेळ सगळी एकच असते, जसं होईल तसं का बाबू, आहे ना. आता जेवण वगैरे करून मस्त आराम करतोय तोपर्यंत. आणि आजचा व्हिडिओ ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर गुरुबाळा सांग बरं कधी बोलशील, सबस्क्राईब करा आजीच्या चॅनलला, सबस्क्राईब करा. चला तर मग आता आजचा व्हिडिओ ब्लॉग मी इथेच संपवते आणि आता गुरुबाळाला झोपवते, मी पण मस्त आराम करते. बाय.